शेतकऱ्याला जीव मुठीत घेऊन अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. अशीच एक घटना गोंदिया जिल्ह्यातील सातोना या गावी दिनांक 3 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. मृतक शेतकरी राहुल अंगध्वज बारमाटे हा शेतातून गवत आणण्यासाठी गेला असताना एखाद्या अनोळखी कीटकाने चावा घेतल्याचा अंदाज त्याला आला. ही बाब त्याने शेजारील शेतकऱ्याला सांगितली व त्यासोबत तो ग्रामीण रुग्णालय रजेगाव येथे दाखल झाला. तेथील डॉक्टरांनी त्यावर उपचार केले व परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे पाहून पुढील उपचारासाठी केटीएस रुग्णालय गोंदिया येथे पाठवले. दरम्यान वेळ इतका निघाला होता की जिल्हा रुग्णालयात दाखल होईपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली.
और उनने खांड बांधे कि क्या किए, ये कोई मालूम नहीं हमको. और एक रास्ते से कोई बता रहे थे, तो रास्ते से जाने वाला, हाँ, रास्ते पे थे तो रास्ते पर जाने वाले ने बोला, बोले उसको बोला कि मेरे को है तो रजेगांव के पीएससी ले जाओ.
हाँ.
हाँ, तो रजेगांव के पीएससी में ले गए बोले और वहाँ पर उनने भर्ती किए, वहाँ इंजेक्शन लगाए बोले.
हाँ.
और इंजेक्शन लगा करके फिर उनको पेशाब लगी बोले.
अच्छा.
और पेशाब लगी तो पहली बार की पेशाब गए और फिर दूसरी बार लगी तो गिर गए बोले.
अच्छा.
और फिर उनने बोले मैडम ने बोले कि तुम गोंदिया ले जाओ.
अच्छा.
उनको गोंदिया लेके आए.
सर, काय सांगणार, काल एक पेशंट जे आहे सर्पदंश होऊन किंवा त्याविषयी आपण काय सांगणार सर?
काल अंदाजे 10 वाजता सकाळी राहुल बारमते नावाचा एक पेशंट रुग्ण आला. 49 years old male. तो आल्यानंतर डिरेक्टली वॉर्डमध्ये एंटर झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं की डॉक्टर इम्रान शेख म्हणून आमचे वैद्यकीय अधिकारी कर्तव्यावर होते. त्यांनी सांगितलं की त्यांना विचारलं की काय झालं तुम्हाला, तर त्यांनी म्हटलं की स्कॉर्पियन बाईट झालेला आहे, म्हणजे विंचूनी चावलेला आहे. तर त्याच्या हिशोबाने त्याला ट्रीटमेंट स्टार्ट झाली आणि त्याच्यानंतर तो वॉशरूममध्ये गेलेत आणि वॉशरूममध्ये ते बेशुद्ध अवस्थेत आम्हाला सापडले. लगेच रिलेटिव्हनी कळालं की ते बेशुद्ध झाले, त्यांना उचलून आम्ही आणलं. त्यावेळेस बीपी, पल्स आणि बाकी सगळ्या गोष्टी नॉन रेकॉर्डेबल होते. त्यांना आम्ही CPR दिला. 5 मिनिटाच्या CPR नंतर त्यांचे बीपी, पल्स आणि बाकी सगळे व्हायटल स्टेबल झाले. त्याच्यानंतर म्हटलं की पुढच्या ट्रीटमेंटसाठी, कारण की त्यांना AVL DEXA आणि आम्ही लिग्नोकेन, कारण की स्कॉर्पियन बाईट सांगितलं तर त्याला लोकली आम्ही लिग्नोकेन दिला आणि त्याच्यानंतर त्यांना आम्ही रेफर केला KTSला. KTSला यासाठी रेफर केलं कारण की त्यांनी विंचू चावला हे सांगितलं होतं आणि he was conscious, असं अनकॉन्शियस. त्यांनी म्हटलं, त्यानुसार त्यांना आम्ही KTSला रेफर केलं की समोरचं चांगलं नीडफुल ट्रीटमेंट व्हावं यासाठी. आणि त्या काही समाज माध्यमातून ते चाललेलं आहे की त्यांच्याकडे औषधी काही सर्पदंशाचं औषध नव्हतं, तर त्यांनी आमच्याकडे औषधी भरपूर आहे, 50 ASV vial आमच्याकडे पडून आहेत.
त्यांनी सर्पदंशाचा संशयच नाही सांगितला आम्हाला किंवा सर्पदंश झाला असं सांगितलं नाही किंवा कुठल्याही आम्ही त्यांचे सिमटम्स आणि याच्यावरनं काही कळालं नाही की ते सर्पदंश होतं. त्यामुळे आम्ही सर्पदंशाच्या औषधी सुरू नाही केल्या, कारण की त्याला बाकीच्या ज्या सिमटम्स होत्या त्या त्या गोष्टीच्या आम्ही सिम्टमॅटिक ट्रीटमेंट देऊन त्यांना आम्ही फर्दर ट्रीटमेंटसाठी आम्ही केटीएस रुग्णालयाला हलवलं.
सर, असे कीटकजन्य जर काही बाईट करतात त्यावेळेला सर त्यांचे काही सिमटम्स जे आहे ते त्वचेवर किंवा बाह्य भागावर दिसून येतात, असं काही आढळलं नाही का?
कसं आहे? येस, कसं असतं की ज्या ठिकाणी चावा घेतला होता त्यावेळेस एकच बाईट मार्क होतं त्याचं. एक बाईट मार्क असल्याकारणाने त्यांनी सर्पदंशाचं कुठल्याही प्रकारचा संशय आम्हाला सांगितला नाही किंवा सर्पदंश झालेला आहे असं सांगितलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण अननोन एक इन्सेक्ट बाईट किंवा अननोन काहीतरी बाईट आहे त्यामुळे सांगतो आणि त्याचं कॉकटेल ट्रीटमेंट आम्ही स्टार्ट करतो. जसं कुणाला सर्पदंश झालेला आहे हे माहीत नसेल तरी त्याला आम्ही ASV start करतो. पण काय झालं की ह्यांनी कॉन्फिडेंटली आम्हाला सांगितलं की हा स्कॉर्पियन बाईट आहे, त्यामुळे आम्ही सर्पदंशाच्या औषधी त्याला सुरू करू शकलो.
यामध्ये जे आहे सर, आपण आपल्याला जे ट्रेनिंगच्या अनुषंगाने हे शिकवण्यात येतं की सर्पदंशाचं ते जे मार्क असतं ते कसं असतं, पॉयझनस असतं तर कसं असतं आणि नॉन पॉयझनस असतं तर कसं असतं. यावेळेमध्ये आपण जे आहे ते ओळखू शकलो नाही असं म्हणता येईल का?
हां, ओळखू शकलो नाही असं म्हणता येईल, कारण की त्यांनी आम्हाला जे हिस्ट्री सांगितली होती त्याच्या हिशोबाने स्कॉर्पियन बाईट त्याचं सिंगल एक बाईट मार्क होतं त्याला. आणि जनरली सर्पदंशाचं बाईट मार्क दोन असतात जर का तो नाग असेल, कोबरा असेल तर. आणि वायपर आणि बाकी सगळे जे दंश करतात त्या ठिकाणी त्यांना एक इरायदिमॅटस रॅशेस येतात, लगेच त्याचं एक बाईट मार्क, दोन बाईट मार्क दिसतो आणि त्याच्यानंतर त्याला सिमटम्स सुरू होतात. अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे सिम्पटम त्याच्यामध्ये नव्हते, पण अनकॉन्शियस झाला होता तो. अनकॉन्शियस झाल्याने आम्ही त्याला एकदम हे केला, CPR दिला. तेवढ्या वेळही आम्हाला जास्त त्याला मिळाला नाही. आम्हाला त्याचा बाकीचं ट्रीटमेंट आणि त्याचा असेसमेंट करायला लगेच त्यांना आम्ही पुढच्या चांगल्या ट्रीटमेंटसाठी आम्ही केटीएस रुग्णालयाला हलवलं.
शेवटी त्याचा जीव गेलाय सर, काय म्हणतात, आपली जी सिस्टम आहे ते त्याचा प्राण वाचवण्यासाठी अपयशी ठरली?
मला नाही म्हणता येणार, कारण की तो पेशंट जेव्हा आला त्याचा अर्ध्या तासातच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ॲक्टिव्हिटीज केल्या, त्याला CPR देणं, त्याला बाकीच्या सगळे ट्रीटमेंट सुरू करणं आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला संदर्भित करून केटीएस रुग्णालयाला चांगल्या उपचारासाठी त्याला पाठवलं. तर मला नाही वाटत की कुठल्याही प्रकारे सिस्टम किंवा संस्थेनी आपल्याकडनं काही हलगर्जीपणा केलेला आहे. वैद्यकीय अधिकारी एकदम सक्षम आहेत आमच्याकडे आणि त्याला लगेच आम्ही संदर्भ केलं तर आम्हाला तसं वाटलं होतं की संदर्भ करून सुद्धा तो वाचला नाही तर it is might be तो डिले आला, म्हणजे खूप उशिरा आला आमच्या हॉस्पिटलमध्ये, आमच्याकडे उशिरा आला, त्यामुळे कदाचित तो डिलेमुळे दगावला असणार आहे.